नमस्कार. वारसा हक्क हा तसा बघायला गेला तर किचकट आणि क्लिष्ट कायदेशीर मुद्दा. विशेषतः हिंदू वारसा हक्क, त्यामध्ये वेळोवेळी झालेल्या सुधारणा, हिंदू वारसा हक्का संदर्भात विविध न्यायालयांचे विविध वेळी आलेले निकाल, ह्या सगळ्यांनी हा मुद्दा जो मुळातच किचकट आहे तो अजूनच किचकट बनत जातो किंवा बनत जात आहे. मग आता वारसा हक्काचे पेटारे नव्याने उघडणार म्हणजे नक्की काय? तर इंग्लिशमध्ये ज्याला आपण पॅन्डोराज बॉक्स म्हणतो, म्हणजे तो पेटारा किंवा तो डबा उघडायचा आपल्या हातात असतं, पण त्यातनं नक्की काय बाहेर येईल याच्यावर आपलं कोणतंही नियंत्रण नसतं. तसंच काहीसं आता या वारसा हक्कांच्या बाबतीत होणार आहे आणि याचं कारण आहे नुकताच मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निकाल, ज्याची माहिती आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये घेतली. त्या निकालाचं थोडक्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर तो निकाल असा म्हणतो की 1956चा हिंदू वारसा हक्क कायदा लागू होण्यापूर्वीच जर एखाद्या व्यक्तीचं निधन झालं असेल तर त्या व्यक्तीच्या मुलींना मालमत्तेमध्ये हक्क मिळणार नाही. म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कोणत्याही मुलीला वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये वारसा हक्क मिळण्याकरता तिचे वडील 1956 सालचा कायदा लागू झाला त्या दिवशी हयात असणं आवश्यक आहे. त्या दिवशी ज्या मुलींचे वडील हयात नसतील त्यांना वारसा हक्क मिळणार नाही. आता यात अजून एक गंमत अशी की 1956 किंवा त्याच्या आसपास किंवा त्याच्या अगोदर ज्या लोकांचं निधन झालेलं आहे त्यांची आता पहिली किंवा दुसरी पिढी हयात आहे आणि त्यांची पहिली किंवा दुसरी पिढी आता विविध मालमत्तांवर म्हणा किंवा महसुली अभिलेखांमध्ये त्याची नावं आहेत. मग आता 1956 सालचा हा जो निकाल आलेला आहे त्याचा फायदा किंवा गैरफायदा कोणाकडनं घेतला जाईल? तर मुलींचा हक्क ज्यांना नाकारायचा आहे आणि जे कायद्याने आता स्थापित सत्य आहे की 1956चा कायदा लागू होण्याआधी ज्यांचे वडील हयात नसतील त्या मुलींना हक्क मिळणार नाही. आता काही लोक याचा फार संकुचित विचार करतायत, म्हणजे फक्त मुलीपुरताच विचार करतायत, पण कोणत्याही कुटुंबाची वंशावळ ही काय एक दोन पिढ्यांनी थांबत नाही. एक साधं सोपं उदाहरण जर आपण लक्षात घ्यायचं झालं तर समजा 1950 साली एखाद्या व्यक्तीचं निधन झालं आणि तेव्हाच्या पद्धतीप्रमाणे म्हणा किंवा त्यांच्या घराण्यात झालं म्हणून म्हणा, त्या व्यक्तीचे वारस म्हणून मुलं आणि मुली सगळ्यांची नावं लावण्यात आली. कालांतराने ती मुलं आणि मुली सुद्धा कालौघात त्यांचं निधन झालं आणि मग पुढे त्यांच्या मुलांची, मग पुढे त्यांच्या मुलांची, असा तो वारसा हक्क किंवा महसूल अभिलेखामधल्या नोंदी पुढे पुढे होत गेल्या. मग आता प्रश्न असा येतो की हा जो नवीन निकाल आलेला आहे त्याच्या आधारे जर 56च्या आधी काही चुका झालेल्या असतील तर त्याला आता आव्हान देता येईल का?
बरं, हे आपण फक्त कायदेशीर दृष्टिकोनातून बघणार आहोत. सामाजिक किंवा नैतिक दृष्टिकोनातून ते योग्य किंवा अयोग्य आहे का, हा माझा विषय नाही, तो माझा प्रांत नाही, त्यामुळे त्याच्यावर मला काही भाष्य करायची इच्छा नाही. आपण फक्त कायद्याचा विचार करून या प्रश्नाचा, या महत्त्वाच्या प्रश्नाचा विचार करणार आहोत. तर कायद्याच्या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर ह्या निकालानुसार ज्या मुलींना हक्क नाही असं आता सिद्ध झालंय त्यांची किंवा त्यांच्या पूर्वजांची नावं, म्हणजे विशेषतः मुलींची नावं आधीच लागली असतील तर त्याला आत्ता आव्हान देता येईल. याचं कारण असं, पुन्हा आपण मगाचं जे उदाहरण घेतलं की समजा एखाद्याचं 1956च्या आधी एखाद्याचं निधन झालं, त्याला समजा 2 मुलं 2 मुली वारस होते आणि त्यांची नावं लागली, मग पुढे त्या मुलींना मुलं झाली किंवा मुली झाली, जे काही पुढे होत असेल ते होत गेलं. म्हणजे आज रोजी त्या मालमत्तेमध्ये जे सहहिस्सेदार आहेत किंवा ज्या लोकांची नावं महसुली अभिलेखात आहेत त्यांना सुरुवातीपासनं आजपर्यंत त्यांना कायदेशीर हक्क अबाधित होता हे जर ठरत असेल तर त्यांचा हक्क कायम राहील. पण मुंबई उच्च न्यायालयाच्या या निकालानुसार जर असं होत असेल, जसं आपण या उदाहरणात बघतोय की 1956च्या आधी निधन झालेल्या व्यक्तीच्या मुलींची नावं महसुली अभिलेखात किंवा मालमत्तेवर लावण्यात आली आणि मग पुढे ती पुढे पुढे त्याच्या वंशाप्रमाणे ती वाढत गेली. तर आता या निकालाच्या आधारावर जर 1956च्या आधी ज्या मुलींची वारस म्हणून नाव नोंदणी झालेली आहे त्याला जर आव्हान दिलं तर त्यांचा हक्क किंवा त्यांच्या नोंदी कायदेशीर दृष्टिकोनातून बघायचं झालं तर रद्द होऊ शकतात आणि या निकालाच्या आधारेच त्या रद्द होऊ शकतात. म्हणजे ज्या मुलींना किंवा ज्या मुलींना मिळालेला, त्यांच्या पिढ्यांना मिळालेला वारसा हक्क ज्या मुलांना किंवा भावांना नाकारायचा आहे त्यांच्याकरता या निकालाचा पुरेपूर उपयोग केला जाऊ शकतो. किंबहुना याचा उपयोग सुरू झालाय अशी काही उदाहरणं माझ्या बघण्यात आलेली आहेत. म्हणजे हा निकाल झाला, आपला व्हिडिओ प्रदर्शित झाला, त्याच्यानंतर माझ्याकडे 2-4 केसेस अशा आल्या की त्यांचंही असंच म्हणणं आहे की 56च्या आधी मुलींची वारस नोंद झालेली आहे आणि आता या निकालानुसार ते चुकीचं आहे, तर आपण त्याला आव्हान देऊन ते रद्द करून घेऊ शकतो का? पुन्हा सांगतो, कायदेशीर दृष्टिकोनातनं तसं करता येईल. पण आता 60-70 वर्ष गेली, प्रत्येक कुटुंबाचं एकंदर नातेसंबंध कसं आहेत, पुढे आजपर्यंत काय काय होत गेलं, मग 70 वर्षांनी एखादा निकाल येतो, त्याचा फायदा गैरफायदा घ्यावा का, सामाजिक नैतिक दृष्टिकोनातनं ते योग्य अयोग्य ठरेल का, त्याची चर्चा किंवा त्याच्यावर निर्णय देणं हे माझं काम नाही, तो अधिकार मला नाही. आपण फक्त कायदेशीर दृष्टिकोनातनं असं म्हणू शकतो की 56 सालाच्या आधी ज्या मुलींना हक्क मिळालेला आहे किंवा ज्या मुलींच्या नावाची नोंद महसुली अभिलेखात झालेली आहे आणि कालांतराने त्यांचंच नाव राहिलंय किंवा त्यांच्या वंशजांची नावं वारस म्हणून आलेली आहेत, त्या सगळ्याला या निकालाचा आधार घेऊन आव्हान देता येईल, त्यांच्या नोंदी रद्द करता येतील, त्यांना मिळालेला हक्क नाकारता येईल. त्याच्याकरता तुम्ही दिवाणी दावा किंवा वाटपाचा दावा यासारखे असंख्य मार्ग अनुसरले जाऊ शकतात. फक्त महसुली नोंदीच असतील तर माझ्या मते त्याच्याकरता दिवाणी न्यायालयात जायची गरज पडणार नाही. त्याच्याकरता संबंधित फेरफार नोंदी आव्हानित करणं हे पुरेसं आहे. अर्थात या फेरफार नोंदी खूप जुने असल्यामुळे त्याच्याकरता तुम्हाला विलंब माफ करून घ्यायला लागेल. पण अशा काही मालमत्ता असतील की ज्यामध्ये महसुली नोंदी सुद्धा आहेत आणि त्याच्या आधारे झालेले व्यवहार आणि करार सुद्धा आहेत, तर ते रद्द करून घेणं, विशेषतः या निकालाच्या आधारे रद्द करून घेणं हे काहीसं कठीण आहे. आणि ते प्रत्येक प्रकरण, प्रत्येक प्रकरणाची एकंदर गुणवत्ता, त्यातली गुंतागुंत आणि परिस्थिती याच्यावर अवलंबून आहे. कारण आत्ता निकाल काय आलाय की 56च्या आधी ज्या वडिलांचं निधन झालंय त्यांच्या मुलींना हक्क मिळणार नाही, एवढाच तो मर्यादित निकाल आलेला आहे. आता अशा मुलींनी हस्तांतरण केलं असेल तर ते वैध आहे का अवैध आहे हा वाद आता उद्भवणार आहेच आणि तो सुद्धा यथावकाश उच्च आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोचेलच. त्यामुळे त्याच्यावर जो काही निकाल येईल त्या अनुषंगाने आपल्याला त्याबद्दल नक्की काय होईल हे ठोस सांगता येऊ शकेल. पण एक मात्र नक्की की असे वारसा हक्क आणि असे वारसा हक्क वापरून केलेली हस्तांतरणं याला आव्हान देण्याचा मार्ग बाकी मोकळा झालेला आहे. म्हणून मी मगाशी म्हटलं की हा पेटारा आता उघडला जाणार आहे. या पेटाऱ्यातनं बाहेर काय पडतं याच्यावर आपल्या कोणाचंही नियंत्रण नाही. प्रत्येक कुटुंबाकरता हे वेगवेगळं असू शकतं. काही ठिकाणी वाद उद्भवणारच नाहीत, काही ठिकाणी पराकोटीचे वाद उद्भवतील, ते न्यायालयात जातील, त्यातनं केसेसवर केसेस पडत जातील. आता हा पेटारा तर उघडलाय, यातनं बाहेर काय येतं ते आपण फक्त बघू शकतो, कारण त्याच्यावर आपलं कोणतंही नियंत्रण आता राहणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.